नमस्कार सर्वांना, समृद्धी साडीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात सर्वजण? आज मी तुमच्यासाठी काहीतरी खास आणि स्पेशल घेऊन आली आहे. अनेक जणी विचारत होत्या की ताई, अशी साडी दाखवा जी नेसायला हलकी पण दिसायला रॉयल वाटेल. तर आजच्या या सॉफ्ट शिफॉन कलेक्शनच्या साड्या फक्त तुमच्यासाठी आहेत. या साड्यांची ही फुलांची नाजूक बॉर्डर सध्या खूप फॅशनमध्ये आहे. तर चला मग याचे पाचही रंग पाहूया. नेव्ही ब्ल्यू, हा पहा आमचा पहिला रंग नेव्ही ब्ल्यू. हा रंग घातल्यावर खूप क्लासी दिसतो. ज्यांना गडद रंग आवडतात त्यांच्यासाठी ही साडी बेस्ट आहे. याची बॉर्डर पहा किती उठून दिसते ना. डार्क पिंक, दुसरा आहे हा गोड गुलाबी रंग. हा रंग आपल्या सगळ्यांचाच लाडका असतो. या साड्यांचं कापड इतकं मऊ आहे की तुम्ही घरी रोजच्या रोज जरी वापरली किंवा ऑफिसमध्ये सुद्धा दिवसभर आरामात नेसू शकता. डार्क ग्रीन, हा रंग आहे डार्क ग्रीन म्हणजेच आपला हिरवा रंग. लग्नसराईमधील हळदी कुंकू किंवा छोट्या कार्यक्रमांसाठी हा रंग खूप छान दिसेल. ही साडी नेसायला अगदी सोपी आहे. वाईन कलर, आता हा रंग पहा वाईन कलर. सध्या मार्केटमध्ये या रंगाची खूप क्रेज आहे. जर तुम्हाला थोडा मॉडर्न आणि स्टायलिश लुक हवा असेल तर ही साडी नक्की ट्राय करा. मरून, शेवटचा पण सर्वात सुंदर मरून रंग. हा रंग कधीच जुना होत नाही. कोणत्याही सणाला किंवा पूजेला हा रंग तुम्हाला एक पारंपरिक आणि प्रसन्न रूप देईल. साडी ऑर्डर कशी करायची? फ्रेंड्स, आमचा स्टॉक खूप लवकर संपतो, त्यामुळे उशीर करू नका. तुम्हाला यापैकी जी कोणती साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करा. आम्ही तुम्हाला तिथे साडीची किंमत आणि त्याच्यासोबत कशी पोहोचेल या सर्वांची सर्व माहिती देऊ. तुम्हाला आजचं हे कलेक्शन कसं वाटलं मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कलेक्शनसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि सुंदर दिसा. धन्यवाद.